नमस्कार मित्रांनो, राजकारण म्हणजे केवळ सत्ता नाही, ती एक भावना आहे, एक संघर्ष आहे आणि कधी कधी निष्ठेचा अपमान आहे. आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर जो सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात शांततेच्या वादळासारखा फिरतोय, भाजपमधील अंतर्गत संघर्ष. होय मित्रांनो, महायुती राज्यात सत्तेत आहे, भाजपा राज्यात सत्तेत आहे, राज्याचं मुख्यमंत्रीपद भाजपाकडे आहे, राज्यातली अनेक मंत्रिपदं भाजपाकडे आहेत, पण या सत्तेच्या चकचकीत आड एक खोलवर फूट पडलेली दिसतीये, मेगा भरती. हीच ती ठिणगी जी आता मोठ्या ज्वालेत रूपांतरित होण्याच्या मार्गावर आहे. मित्रांनो, गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रात एक दृश्य वारंवार दिसतंय. दर आठवड्याला एखादा तरी मोठा नेता, कुणी नगरसेवक, कुणी आमदार, कुणी खासदार, कुणी माजी आमदार, माजी खासदार थेट भाजपच्या दरवाजावर येतो आणि म्हणतो, मला प्रवेश द्या. सत्ता भाजपकडे आहे, त्यामुळे सर्वांनाच वाटतं हीच वेळ आहे, भाजपमध्ये गेलं की भविष्य सुरक्षित. पण या इनकमिंगच्या लाटेमुळं आतल्या खोलीत बसलेले जुने सैनिक मात्र त्रस्त झालेत. ज्यांनी वर्षानुवर्ष संघटनेचा पाया मजबूत केला, ज्यांनी भाजपाला काँग्रेस शिवसेनेच्या छायेतून बाहेर काढलं, आज त्यांनाच कोपऱ्यात बसवून नवीन येणाऱ्यांसाठी गालिचा अंथरलेला दिसतोय. आणि हे पाहून जुने निष्ठावंत कार्यकर्ते आतून पेटून उठलेत. मित्रांनो, सध्या 3 जिल्हे भाजपाच्या अडचणीचं केंद्रबिंदू झालेत, नाशिक, सोलापूर आणि सांगली. नाशिकमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून आलेले काही मोठे चेहरे भाजपमध्ये सामील झाले. यात माजी नगरसेवकांचाही समावेश होता. पण तिथंच सुरू झाला पहिला धुरा. आमदार देवयानी फरांदे आणि सीमा अहिर यांनी बडगुजर यांच्या प्रवेशाला थेट विरोध केला. त्यांचा सूर स्पष्ट होता, ज्यांच्या विरोधात आपण आयुष्यभर लढलो त्यांनाच आपण आता आपल्या घरी आणायचं, हे कसं शक्य आहे? पण पक्षश्रेष्ठींनी ठरवलं होतं, सत्ता वाढवायची असेल तर प्रवेश थांबवायचा नाही आणि बडगुजर यांना प्रवेश देण्यात आला. फरांदे यांच्या नाराजीचा आवाज शांत झाला नाही, फक्त थोडा दाबला गेला. सोलापूर जिल्ह्यात तर चित्र अजून जास्त गुंतागुंतीचं आहे. येथे भाजपनं अजित पवार गटातील आणि काँग्रेसमधील अनेक माजी आमदारांना गाळाला लावलं. मोहोळचे राजन पाटील, यशवंत माने, बबनदादा शिंदे यांचा मुलगा रणजित शिंदे हे सगळे भाजपमध्ये गेले. मात्र दक्षिण सोलापूरमध्ये काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांच्या प्रवेशाला मात्र थेट विरोध झाला. आमदार सुभाष देशमुख यांच्या समर्थकांनी थेट भाजप शहर कार्यालयासमोर आंदोलन केलं. त्यांनी स्पष्ट सांगितलं, आम्ही वर्षानुवर्ष भाजपसाठी काम करतोय, आता आमच्यावर अन्याय नको. राज्याचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी हस्तक्षेप केला, चर्चा झाली, आश्वासनं दिली, पण नाराजी थांबली नाही. आता येऊ सांगलीकडं. सांगलीचे आमदार सुधीर गाडगे यांनी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या विरोधात थेट लेटर बॉम्ब टाकला. त्या पत्रात त्यांनी स्पष्ट केलं, निष्ठावंत कार्यकर्त्यांना तुच्छ मानलं जातंय, इतर पक्षातून आलेल्यांना उमेदवारीचं बक्षीस मिळत आहे. या पत्रानंतर सांगली भाजपमध्ये अक्षरशः धुराळा उडाला. गाडगे यांना स्थानिक कार्यकर्त्यांचा पाठिंबा मिळाला, तर चंद्रकांत पाटील यांचं वक्तव्य होतं, जे नवीन पदाधिकारी भाजपमध्ये आले त्यांनाही न्याय देणं आवश्यक आहे. आता सांगलीतील जुने विरुद्ध नवे अशी फूट निर्माण झाली आहे. या सगळ्या घडामोडीचं धक्कादायक वैशिष्ट्य म्हणजे यावेळेस भाजपचे आमदारच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे तक्रार घेऊन गेलेत. पूर्वी कार्यकर्ते बोलायचे, आमदार शांत राहायचे, पण आता नेत्यांनाच वाटतंय की आमच्यावर अन्याय होतोय. हा पक्षासाठी इशाराच आहे. फडणवीस यांच्याकडे सोलापूर, नाशिक आणि सांगली या तिन्ही जिल्ह्यातील आमदारांनी तक्रारी केल्यात. फडणवीसांनी संयम राखत उत्तर दिलं, निष्ठावंतांचा सन्मान हा आमचा मंत्र आहे, पण संघटनांचा विस्तारही आवश्यक आहे. पण मित्रांनो, या उत्तरानं ना कार्यकर्त्यांची अस्वस्थता कमी झाली ना नेत्यांचा राग, कारण त्यांच्या मनात एकच भावना आहे, आपण जेव्हा पक्षाला हात दिला तेव्हा सत्ता नव्हती, आता सत्ता आली आणि आपल्याला विसरलं गेलं. भाजपची ताकद म्हणजे त्यांची संघटना, घराघरात पोहोचणारे कार्यकर्ते, बूथ पातळीवरील सैनिक. पण आता हेच सैनिक संभ्रमात आहे. ज्यांच्यावर आपण टीका केली त्यांच्यासाठी आता आपणच प्रचार करायचा का? हा प्रश्न अनेक निष्ठावंत भाजप कार्यकर्त्यांना छळतोय. विशेष म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे कार्यकर्त्यांचीच लढाई असते. ही निवडणूक ही त्यांच्या प्रतिष्ठेची बाब असते. आता त्या लढाईत बाहेरून आलेल्या नेत्यांना पुढं केलं जात आहे, तेव्हा आतल्या आत अस्वस्थतेचं जाळं पसरतंय. काही ठिकाणी तर कार्यकर्ते म्हणतायत, जर आमचं ऐकलं नाही तर आम्ही प्रचारात उतरणार नाही. हे विधान एखाद्या मोठ्या स्फोटाची पूर्वपाठिका आहे. मित्रांनो, आपण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, सत्ता आल्यानंतर प्रत्येक पक्षाला इनकमिंग आकर्षक वाटतं, कारण बाहेरून येणारे नेते मतदारसंघात त्वरित प्रभाव निर्माण करतात. पण इनकमिंग म्हणजे फक्त संख्या वाढवणं नव्हे, ते संघटनात्मक समतोल राखणं असतं. जर तो समतोल बिघडला तर सत्ता असली तरी संघटना खिळखिळी होते. भाजप सध्या याच टप्प्यावर उभी आहे. पक्ष वाढतोय पण आतून तडे जात आहेत. फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यासाठी हा काय कठीण आहे. एका बाजूला मुख्यमंत्री म्हणून जबाबदारी, दुसऱ्या बाजूला नाराज नेत्यांचा ताण. पक्षश्रेष्ठ्यांनी आता ठरवलंय की प्रत्येक जिल्ह्यातील निष्ठावंत कार्यकर्त्यांशी संवाद साधायचा. कार्यकर्त्यांवर अन्याय होणार नाही ही हमी दिली जातीये, पण जमिनीवरती चित्र वेगळं आहे. कार्यकर्त्यांच्या गाठीभेटीतून स्पष्ट होत आहे, आता आम्ही बोलणार आहोत, कारण शांत राहिलो तर आम्हाला विसरतील. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे भाजपसाठी मोठी कसोटी असणार आहे. लोकसभा आणि विधानसभा दोन्ही जिंकल्यानंतर आता लोकांच्या नजरा तिकडे आहेत. जर या निवडणुकीत अंतर्गत कलह थांबला नाही तर कार्यकर्त्यांचा उत्साह घटेल. भाजपसाठी हा धोका बाहेरून नाही तर तो आतून आहे. महायुतीचं समीकरण अजून स्थिर झालेलं नाही. शिंदे गट, अजित पवारांचा गट आणि भाजप हे तिन्ही घटक वेगवेगळ्या मानसिकतेचे आहेत. यातच जर भाजपची संघटना फुटली तर परिणाम संपूर्ण महायुतीवर होऊ शकतो. मित्रांनो, परिस्थिती सध्या अशी आहे, भाजपचं घर सध्या हाऊसफुल आहे, पण त्या घरातली हवा गडबडलेली आहे. निष्ठावंत नेत्यांचा आत्मसन्मान दुखवलेला आहे आणि जेव्हा निष्ठावंत कार्यकर्ते नाराज होतात तेव्हा कोणताही पक्ष कितीही मजबूत असला तरी तो हादरतो. आता सगळ्यांच्या नजरा आहेत फडणवीस, चंद्रकांत पाटील आणि रवींद्र चव्हाण यांच्या पावलांवरती. ते या ज्वाला शांत करतील का?
की भाजपमध्ये एक नवीन अंतर्गत उठाव पाहायला मिळेल? याचं उत्तर येत्या काही आठवड्यासमोर येईल. पण एवढं नक्की, भाजपचं संघटन आज एका मोठ्या परीक्षेतून जात आहे. ती परीक्षा पास झाली तर भाजप अजून मजबूत होईल, पण ती जर अपयशी ठरली तर महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा नवं वादळ तयार होईल. मित्रांनो, सत्ता आली की सगळं मिळालं असं नाही, कारण सत्तेचं झाड जिवंत ठेवायचं असेल तर त्यांच्या मुळांना म्हणजेच कार्यकर्त्यांना पाणी द्यावं लागतं. तीच मुळं सुकली तर झाड कितीही मोठं असलं तरी कोसळतं. हीच आहे भाजपच्या आजच्या परिस्थितीची खरी कहाणी. एक सत्ताधारी पक्ष पण आतून अस्वस्थ, एक मजबूत संघटना पण आता फुटीच्या उंबरट्यावर. पुढचं दृश्य काय असेल ते बघणं महाराष्ट्राच्या राजकारणासाठी फार महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं या सगळ्याबाबत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta channel ला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.